नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छान अशी पनीर भुर्जी. पनीर भुर्जीसाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे छान असं बारीक किसलेलं पनीर. इथं आपण फोडणीसाठी घेणार आहोत अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक हवी असल्यास बारीक काटू शकतात, मी जाड घेतलेली आहे. आणि इथं आपले कोरडे सुके मसाले. या व्यतिरिक्त तुम्ही शिमला मिर्च वगैरे तुम्हाला हवे असणाऱ्या भाज्या टाकू शकतात, पण मी एवढ्याच साहित्यात छान अशी पनीर भुर्जी आज बनवणार आहे. पनीर भुर्जी बनवण्यासाठी मी कढईमध्ये छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वात आधी मी टाकणार आहोत हे बघा अद्रक आणि लसणाच्या 1 2 3 पाकळ्या, म्हणजे फ्लेवर अगदी छान येईल. आणि त्यामध्ये टाकणार आहोत आपण 1 चमचा जिरं. जिरं छान टाकायचं म्हणजे फ्लेवर अगदी छान येतात. त्यामध्ये घालणार आहोत आपण आता बारीक काटलेली हिरवी मिरची. तुम्हाला आवश्यकतेप्रमाणे तुम्ही कमी जास्त हिरवी मिरची घालू शकता. त्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला टाकायचे 2 कांदे. कांद्यांमुळे टेस्ट छान येते, त्यामुळे आपल्याला छान असे बारीक कट केलेले 2 कांदे त्यामध्ये घालायचे. कांदा छान थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आपण आता छान 5 मिनिटं वाफ काढलेली आहे. आता कांदा थोडासा आपला छानसा लालसर झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला घालायचे छान बारीक काप केलेले टोमॅटो. टोमॅटो घालून आपल्याला एक 5 मिनिटं छान अशी मसाला फ्राय होऊ द्यायचा आहे. मी आता टोमॅटो टाकल्यानंतर सुद्धा एक 5-10 मिनिटं छान असं झाकण ठेवून देते, म्हणजे वाफेवर टोमॅटो आणि कांदा. हे बघा, आपण कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण टाकून एक 5 मिनिटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत सुके मसाले. याला आता छान तेल सुटलेलं आहे, त्यात आपण एक सुके मसाले टाकून आणखी याची वाफ काढायची आहे. सुके मसाल्यांसाठी फक्त आपल्याला थोडंसं लाल तिखट, अगदी 1 चमचा, आपण हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे 1 चमचा लाल तिखट आणि मीठ. मसाल्यात मीठ छान ॲड होईल त्यासाठी आपल्या चवीप्रमाणे मीठ. त्याच्यात घालायची आपल्याला थोडीशी हळद, 1 चमचा जेमतेम हळद घालणार आणि थोडीशी घालणार आहोत धनापूड. बस एवढे सुके मसाले टाकून आपल्याला छान अशी ग्रेव्ही टाईप याला एक छान वाफ काढून घ्यायची आहे. तर आता मी झाकण ठेवून एक 5 मिनिटं छान असं तेल सुटलं की मग त्यामध्ये आपली पनीर मिक्स करते. सर्व कांदा, टोमॅटो आणि सुके मसाले टाकून आपण एक छान 5 मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे. हे बघा, मसाल्यांपासून तेल अगदी वेगळे झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकणार आहोत आपण छान बारीक किसून घेतलेलं पनीर.
अगदी शेवटी पनीर आपल्याला त्यात छान असं ॲड करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून एक 5-10 मिनटं वाफ काढायची, म्हणजे आपली पनीर भुर्जी अगदी छान तयार होईल. हे बघा, मी आता छान अशी मिक्स करून घेते. तर अशीच मिक्स करून व्यवस्थित एक 5 मिनटं वाफ काढायची आहे आपल्याला. हे बघा, आपण सर्व साहित्य टाकून पनीर टाकून छान अशी वाफ काढून घेतली आहे आणि आपली अगदी पनीर भुर्जी छान अशी तयार आहे. हे बघा, अगदी मस्त टेस्टला पण छान लागेल. एकदा आपण टेस्ट करून बघूया नंतर, पण आता दिसायला खूप छान दिसते आणि तिला छान अशी वाफ आलेली आहे. तर यामध्ये ह्या स्टेप नंतर आता आपण कोथिंबीर घालूया अगदी शेवटी, म्हणजे दिसताना अगदी छान दिसेल. बघा, यात छान असा कोथिंबीर आपल्याला घालायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता एका प्लेटमध्ये काढून मी तुमच्याशी बोलते. हे बघा, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत आपली छान अशी पनीर भुर्जी तयार आहे. खायला खूप टेस्टी लागते आणि तुम्ही ब्रेड बरोबर, रोटी बरोबर, चपाती बरोबर किंवा मग भाकरी बरोबर सुद्धा छान अशी खाऊ शकतात आणि enjoy करू शकतात. तर अशी पनीर भुर्जी नक्की बनवा. माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.